आता एक महत्त्वाची बातमी समोर येते. नवी मुंबईमधील सानपाडा गोळीबार प्रकरणामध्ये एक अपडेट हाती येते. आरोपी संतोष गवळीला पुण्यातनं अटक करण्यात आलेली आहे. कंत्राट वादातनं एकावर आठ गोळ्या झाडण्यात आलेल्या होत्या. राजाराम टोके हे या गोळीबारामध्ये जखमी झाले. तीन जानेवारी रोजी सकाळी सव्वा दहाच्या सुमारास आरोपी संतोष गवळीनं वादातून राजाराम टोले यांच्यावर गोळ्या झाडलेल्या होत्या. सुदैवानं टोके यांच्या वर्मी गोळ्या न लागल्यामुळे ते यातून बचावले. दरम्यान आरोपी संतोष गवळी याला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं असून त्याला चौदा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. राहुल कांबळे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. राहुल, आतापर्यंत नेमकी काय कारवाई झालेली आहे, काय प्रक्रिया?
नक्कीच ऋतुजा, तीन तारखेचं हे प्रकरण आहे. तीन तारखेला सव्वा दहाच्या सुमारास हा सानपाडा जो आहे डीमार्टच्या समोर गोळीबार झाला होता आणि ते दोन आरोपी आपण सीसीटीव्ही मध्ये पाहतोय जे एका युनिकॉर्न बाईकवरती होते. पुढे बसलेला जो आहे तो संतोष गवळी आहे. तीनशे दोनचा आरोपी तो अगोदरपासून आहे. एपीएमसी मध्ये याचं भाजीपाल्याचं कॉन्ट्रॅक्ट आहे आणि दुसरा जो पाठीमाग बसलेला आहे इम्रान कुरेशी, हा दोन हजार एकोणीस मध्ये एका हत्येमध्ये पोलिसांचं म्हणणं आहे आणि हा छोटा राजन आणि डी के रावसाठी काम करतो. हा सराईत गुन्हेगार आहे. हा कळंबोलीला राहत होता आणि याच्याकडे जे आहे संतोष गवळीने ह्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं राजाराम टोकेंना मारण्याचं, परंतु राजाराम टोके सुदैवाने वाचलेल्या, त्यांना चार गोळ्या लागलेल्या होत्या. सहा ते सात राऊंड त्या ठिकाणी फायर झालं होतं आणि ते एनजीओ हॉस्पिटलला आहेत आणि सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. परंतु इम्रान कुरेशी जे आहे डी के रावसाठी काम करत होता, त्याच्या अगोदर छोटा राजनसाठी काम करत होता आणि हे गेल्या तीन तारखेपासून पुण्यामध्ये फिरत म्हणजे पोलिसांना चुकून हे फिरत होते. यांच्या वेळी प्रत्येक वेळी आपलं सिम कार्ड चेंज करत होते, मिस कॉल देत होते आणि वेगवेगळ्या पद्धतीने असं लपून ते दिवस काढत होते. परंतु आता फायनली शनिवारी रात्री नवी मुंबई पोलीस आणि क्राईम ब्रँचने त्यांना पकडलं आहे आणि त्यांच्यावरती जो आहे बीएनएस प्रमाणे एकशे तीन असा गुन्हा दाखल झाला आहे. याच्या अगोदर सुद्धा यांच्यावरती बरेच गुन्हे दाखल आहेत आणि नवी मुंबई पोलीस हे पुढची कारवाई करत आहे.
निश्चित राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.